जालना येथील एम एस एस विधी महाविद्यालयात मंगळवारी एक दिवसीय विधी साक्षरता शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त अंमली पदार्थ व्यसन व पुनर्वसन संबंधित कायदे या विषयावर झालेल्या या शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून गोंदी पोलीस ठाण्याचे ए पी I Ravindra Thackeray यांची उपस्थिती होती. महाविद्यालयाच्या प्राचार्या शेख तरन्नुम यांनी अंमली पदार्थ कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीची रूपरेषा व विधी साक्षरतेचे महत्त्व पटवून दिले, तर ठाकरे यांनी विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ कायद्याची सखोल माहिती त्यांनी अंमली पदार्थाची व्याख्या, व्यसनाधीन व्यक्ती, शिक्षेची तरतूद, कारवाई करण्याच्या तरतुदी आदी बाबी उलगडून सांगितल्या. कार्यक्रमास प्राध्यापक एस जे गोरे, प्राध्यापक आर पी पवार, प्राध्यापक जी ए चव्हाण उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक एस डी हंगरगे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक एस जे गोरे यांनी केले. यावेळी R P Varkhele, S M Pawase, N S Mule, C U Kokane, Mapare Udandge यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मग हे चरस, गांजा, अफू म्हणजे काय आहेत? ही सगळी अंमली पदार्थ. आणि या अंमली पदार्थांना प्रतिबंधित करणारं, प्रतिबंधित करणारं म्हणजे काय? उत्पादन करणं, विक्री करणं किंवा सेवन करणं, ह्याला प्रतिबंधित करणारं जे अधिनियम आहे किंवा कायदा जो आहे तर तो आहे Narcotic Drug and Psychotropic Substance Act एकोणीसशे पंच्याण्णव. एकोणीसशे पन्नासच्या अगोदर खूप प्रमाणामध्ये या अंमली पदार्थांचं विक्री होऊ लागली, उत्पादन होऊ लागलं, व्यसन होऊ लागलं. आणि मग जगभरामध्ये हा प्रश्न निर्माण झाला की हा गंभीर स्वरूपाचा प्रश्न म्हणून समोर येईल काय. आणि म्हणून युनायटेड नेशननी काय केलंय की इंटरनॅशनल कन्व्हेन्शननुसार एकोणीसशे एकसष्ट, एकाहत्तर आणि अठ्ठ्याऐंशीच्या इंटरनॅशनल कन्व्हेन्शननुसार प्रत्येक देशाने म्हणजे जगभरातील बऱ्याचशा देशांनी आपल्या आपल्या देशामध्ये अंमली पदार्थ विरोधी कायदा हा अस्तित्वात आणला.
कोकेन असेल, ब्राऊन शुगर असेल किंवा हे एम डी आणि हे जे म्याव म्याव वगैरे सारखे ड्रग्स आहेत, या ड्रग्सचा वापर आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये अनेक हे जे ॲडिक्ट आहेत किंवा आपण नशाखोर आहेत हे करत असतात. बेसिकली नशेची सवय जी आहे ती जर मागच्या काही वर्षापासून पाहिलं तर कॉलेज जीवनापासून आणि त्याच्या पूर्वीपासून, आता मागच्या मी दोन हजार बारा पासून दोन मुंबईला होतो, मी सात वर्ष मुंबईमध्ये बेसिकली ड्रग ॲडिक्ट एरियामध्ये जी झोपडपट्टी जी आहे त्या झोपडपट्टी परिसरात मी नोकरी केली. तर त्या ठिकाणी जर नशेचे जर तुम्ही प्रकार पाहिले तर ज्या ठिकाणी जर आता हे चरस असेल किंवा हिरोईन असेल, ब्राऊन शुगर, हे अतिशय महाग प्रकारचे ड्रग्ज आहेत जे सर्वसामान्य व्यक्तींना पुरत नाहीत किंवा घेणं परवडत नाही. तर अशा परिस्थितीत जे झोपडपट्टीतील मुलं असतील किंवा झोपडपट्टीतील जे नशेखोर आहेत, जे दारू वगैरे सोडून जे हे ड्रग्सच्या आहारी गेलेले आहेत, हे काय करतात, सगळ्यात स्वस्त भेटणार आपल्याकडे गांजा, बरोबर आहे, गांजा, गांजानंतर मग चरस आणि त्याच्यानंतर मग पुढची स्टेज म्हणजे आपण हे सायकोट्रॉपिक सबस्टन्सचे जे ड्रग्स आहेत, एम डी असेल, ब्राऊन शुगर असेल, या पद्धतीने. पण तेवढा पैसा नसल्यामुळे ड्रग्सच्या आहारी गेलेली मुलं कशा कशा पद्धतीने नशा करतात, तर आपण सोल्युशन माहिती आहे जे पंक्चर काढायला वापरतो, ते सोल्युशन जे आहे ते सोल्युशन आपल्या त्या सुतळी असते ना, दोरी सुतळी, तो दोरा ते करायचा, कापूस टाकायचा, त्याच्यावर टाकायचा, तो हातात ठेवायचा आणि दिवसभर ते काय करायचं, स्मेल करायचं. दुसरा प्रकार आम्ही जो पाहिला तो म्हणजे आयोडेक्स. आयोडेक्सचा वापर आपण जनरली काय करतो, एक्सटर्नल म्हणजे बॉडी पार्टवर लावण्यासाठी करत असतो. तर आयोडेक्स काय करायचं, एक पूर्ण डब्बी घ्यायची, दोन आपले जे ब्रेड असतात त्या ब्रेडमध्ये लावायचं आणि ते काय करायचं, खायचं. तिसरी गोष्ट, आता हे मी पाहिलंय स्वतः, बरोबर आहे, nail paint remover, nail paint remover माहिती आहे ना, म्हणजे नशेखोरी किती पुढपर्यंत गेली किंवा किती खोलपर्यंत गेले. आपल्या दररोजच्या घरात असणाऱ्या वस्तू या ज्या आहेत, nail paint remover generally ladies वापरतात. ही नेल पेंट रिमूव्हर जी आहे तिचा एकदम स्ट्रॉंग स्मेल असतो, बरोबर आहे. तो स्मेल घेऊन देखील लोक काय करतात, नशा करतात. त्याच्यानंतर रेग्युलर औषध म्हणून वापरणार आपलं खोकल्याचं कोरेक्स, बरोबर आहे. कोरेक्सवर बॅन आणलं गेलं, कशामुळे? कारण लोक कोरेक्सच्या डब्याच्या डब्या काय लागल्यात, प्यायला लागलेत आणि खाली करायला लागले, इन्क्लुडिंग कॉलेज स्टुडंट. झोप येऊ नये म्हणून किंवा स्ट्रेस रिलीज व्हावं म्हणून मोठमोठ्या कॉलेजमधल्या विद्यार्थी विद्यार्थिनी काय करायला लागलेत, कोरेक्स सारखे औषधं डायरेक्ट दोन दोन चार चार बॉटल्स एका वेळी प्यायला लागले. तर हे प्रमाण आपल्याकडे कमी दिसतंय, परंतु मुंबई, पुणे आणि मोठ्या शहरामध्ये ॲडिक्शन खूप मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे एन डी पी एस कायद्याची अंमलबजावणी ही प्रभावीपणे व्हावी हे अतिशय महत्वाचं आहे. आता काल परतूरला एक आमच्या एल सी बी टीमने एक रेड केली, ज्याच्यात एम डीचा जो मेफेड्रॉनचा जो डेरिव्हेटिव्ह सबस्टन्स आहे त्याच्या गोळ्या ज्या आहेत त्या पकडण्यात आल्या. आता जनरली जर कोणीही विचारलं किंवा खिशात काय ठेवलं तर ती गोळी इन्क्लुडिंग मी, मी पण सांगू शकत नाही. जर समजा लेबल जोपर्यंत मला परफेक्टली माहित नाहीये की ही गोळी बॅन आहे तोपर्यंत मी पण त्याच्यात म्हणू शकत नाही ही काय आहे, ड्रग्ज सबस्टन्स आहे म्हणून. तर अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर बॅन केमिकल ड्रग्ज जे आहेत त्या सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपल्या ग्रामीण भागात आतापर्यंत यायला सुरुवात झालेली आहे. मागच्या काही वर्षात आपण पाहिलं असेल की आपल्याकडे सर्रास विकलं जाणार.
आपण विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन केले ते निश्चित यांना कधीतरी उपयोगी पडेलच. पण शेवटी जो मेसेज आपण दिलाय, ठीक आहे, ह्या प्रोसिजरल लॅक्युनाज असतील किंवा ह्या कायद्याच्या काय टेक्निकॅलिटीज असतील, हा भाग आपल्यासाठी नाहीच आहे मुळात. हा भाग पूर्णपणे ही जी काही इन्व्हेस्टिगेटिंग अथॉरिटी यांचा आहे. पण यांनी जो शेवटचा मेसेज दिला की ह्या सगळ्या कायद्यात आपण आपण असो किंवा आपले कोणीच नातेवाईक येणार नाही याची काळजी आपण सतत घ्यायची. जी आपण हे जे काही ज्ञान आपण घेतलंय आता ते आपण आपल्या घरच्यांना किंवा आजूबाजूच्या लोकांना जरी दिलं, ह्या कायद्यातल्या ज्या काही पनिशमेंट्स असतील, त्याची जी तीव्रता असेल किंवा इथं पूर्णपणे जे बर्डन ऑफ प्रूफचं जे शिफ्टिंग झालेलं आहे ते खूप महत्वाचं आहे. ते पण आपण सगळ्यांनी आपल्या आजूबाजूच्या लोकांना सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे मी सरांचं परत एकदा महाविद्यालयाच्या वतीने आभार मानेल. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालक हंगरगे सर, कार्यक्रमाला उपस्थित असलेले सहसमन्वयक पवार सर, चव्हाण मॅडम, महाविद्यालयाचे सर्व शिक्षक कर्मचारी आणि कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी यांचे मी महाविद्यालयाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आणि
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त D N A Maharashtra.